नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. सुमनची माहेरची साडी, एक भावनिक कथा. सुमन एका लहानशा खेड्यातील गरीब कुटुंबातील मुलगी होती. तिच्या वडिलांची परिस्थिती बेताची होती, पण तिने लहानपणापासून मोठ्या स्वप्नांवर विश्वास ठेवला. माहेरच्या घरात तिचे आईवडील, दोन भावंडे आणि आजी आजोबा होते. माहेर तिच्यासाठी प्रेम, आनंद आणि आपुलकीचा उबदार कोपरा होता. तिच्या लग्नाची गडबड सुरू झाली आणि तिच्या आई वडिलांनी तिला शक्य तेवढं चांगलं देण्यासाठी प्रयत्न केले. आईच्या मनात एक मोठं स्वप्न होतं, आपल्या सुमनसाठी सुंदरशी नऊवारी साडी घेण्याचं. पण घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे महागडी साडी घेणं कठीण होतं. आईने एक एक रुपया साठवला, काही जुन्या वस्त्रांची देवाणघेवाण केली आणि शेवटी तिने तिच्यासाठी सुंदरशी जांभळी रंगाची, सोनसळी किनारी असलेली नऊवारी साडी घेतली. साडी मिळाल्यावर आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने ती साडी मोठ्या मायेने जपून ठेवली आणि सुमनच्या लग्नाच्या दिवशी तिला दिली. साडीची आठवण आणि नवा प्रवास. सुमनने माहेरची साडी परिधान केली तेव्हा तिला आपल्या आईच्या कष्टांची, तिच्या मायेची आणि माहेरच्या आठवणींची जाणीव झाली. ती साडी फक्त एक वस्त्र नव्हती, तर तिच्या माहेरच्या प्रेमाची, त्यागाची आणि निस्सीम प्रेमाची आठवण होती. सुमन जेव्हा सासरी गेली तेव्हा त्या साडीचा गंध तिला माहेरच्या प्रत्येक कोपऱ्याची आठवण करून देत होता. आईच्या मिठीचा उबदारपणा, वडिलांच्या नजरेतील प्रेम, भावंडांचे खेळ आणि आजी आजोबांची माया, हे सगळं त्या साडीच्या गंधात होतं. काळ पुढे सरकला, सुमनच्या आयुष्यात अनेक बदल झाले, पण ती साडी तिने जपून ठेवली. जेव्हा तिची मुलगी मोठी झाली आणि तिच्या लग्नाची वेळ आली तेव्हा सुमनने तीच साडी तिला दिली. ही साडी केवळ कापड नाही, तर आपल्या घराच्या आठवणींचं प्रतीक आहे, असं म्हणत तिने आपल्या मुलीला ती साडी दिली. त्या क्षणी सुमनला समजलं की आईचं प्रेम कधीच कमी होत नाही. भावनिक सारांश. सुमनची माहेरची साडी ही केवळ एक साडी नव्हती, तर तिच्या आईच्या प्रेमाची, त्यागाची आणि निस्सीम आपुलकीची निशाणी होती. कधी कधी एखादी साधी वस्तूही किती मोठं मोल राखते हे आपल्याला आयुष्याच्या एका टप्प्यावर उमजतं. ही गोष्ट वाचताना तुम्हालाही तुमच्या माहेरच्या आठवणी जाग्या झाल्या असतील. तुम्हालाही अशी कोणती वस्तू आहे का जिच्यात माहेरच्या प्रेमाचा गंध आहे? कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.